नमस्कार, मी जितेंद्र रुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की येणारे वीस नोव्हेंबरला महाराष्ट्राचे विधानसभाची निवडणूक पार पडणार आहे. त्या दिवशी सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ विधानसभा मतदारसंघ असून त्या ठिकाणी मतदान होणार आहे. तर सर्व साताऱ्याच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर बाहेर येऊन आणि मतदान केंद्रामध्ये पोहोचून त्या तुमचा वोट नोंद करावा आणि आपल्या देशाचे जे लोकशाही आहे त्याच्यामध्ये तुमचा वोट नोंद करून आपली लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी तुमचा सहभाग नोंद करावा. धन्यवाद.
नमस्कार सातारकरांनो, मी याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा. आपल्याला सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधान विधानसभा इलेक्शनच्या निवडणुकीच्या मतदानाचा दिवस आहे. जिल्हा परिषदच्या वतीने आणि पूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला सर्वांना आवाहन करते की वीस नोव्हेंबर रोजी आपण मोठ्या प्रमाणात सहकुटुंब नियरेस्ट मतदान केंद्रावर जावं, आपला मतदानाचा हक्क वापरा, हक्क वाजवा आणि सातारा जिल्ह्यात, ऐतिहासिक सातारा जिल्ह्यात आपल्या मार्फत शंभर टक्के मतदानाच्या नोंदणी करून लोकशाहीला विजयी करा. सातारा शंभर टक्के मतदान.